मग उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या भेटीचा पुढचा मुहूर्त ठरलाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्ताने matoshree वर जाऊन त्यांची नुकतीच भेट घेतलेली. यानंतर आता उद्धव ठाकरे हे येत्या गणेशोत्सवात राज ठाकरे यांच्या shivtirth या निवासस्थानी जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यंदा गणेशोत्सवात 27 किंवा 28 तारखेला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी जाण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. राज ठाकरेंच्या घरगुती गणपतीचं यंदाचं तिसरं वर्ष आहे. गेल्या 2 वर्षात त्यांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यासह अनेक प्रमुख राजकीय नेत्यांनी उपस्थिती लावली आहे. तर राज ठाकरेंकडे गणपती दर्शनाकरता आपण नक्कीच जाऊ असं आदित्य ठाकरे म्हणतायत.
आता कुठेतरी चर्चा आहे की जेव्हा राज ठाकरे जेव्हा गणपती उद्धव ठाकरे देखील तिथे गणपतीच्या पाया पडायला जातात.
आणि अजून 27 ऑगस्टला आहे गणपती, पण नक्कीच आम्ही जाऊ ना त्याच्यात. 27 ऑगस्टला आहे गणपती, पण नक्कीच आम्ही जाऊ ना त्याच्यात.